जालना शहरातील अंबड चौफुलीजवळ एका तरुणाचा गावठी पिस्तुलातून पहाटेच्या सुमारास डोक्यात गोळी झाडून मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. सकाळी सहाच्या सुमारास बंद कारमध्ये हा मृतदेह आढळून आला. सागर धानोरे असं या मयत तरुणाचं नाव असून या घटनेने सकाळी शहरामध्ये खळबळ उडाली आहे.
आज सकाळी जालना शहरातील कलावती हॉस्पिटल समोर एक एक्स यू व्ही कार उभी होती आणि या एक्स यू व्ही कारमध्ये जालना शहरातील तरुण सागर धानोरे याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात असल्याचं नागरिकांना पाहायला मिळालं. त्यानंतर नागरिकांनी याबाबत पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा करत येथील मृतदेह हा उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात नेला आहे. पोलिसांचा प्राथमिक अंदाज आत्महत्या की संशयास्पद मृत्यू आहे की घातपात आहे यावर पोलीस कुठलंही ठोक ठोस काही असं बोलू शकले नाहीत. मात्र हा जो मृत्यू झाला आहे हा गोळी झाडून मृत्यू झाला आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी एक पिस्तल पडलेला आहे जे देशी बनावटीचा आहे आणि त्यासोबत मॅगझिन आहे आणि त्या मॅगझिनमधून त्या पिस्टलमधून गोळी झाडून हा मृत्यू झाल्याचं स्प समोर आलंय. असं असलं तरी हे पिस्टल लायसन्स्ड नसल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे आणि त्यात जालना जिल्ह्यात गेल्या काही वर्षापासून मोठ्या प्रमाणात अवैध शस्त्रविक्री होते आणि त्यातलंच एखादं हे पिस्टल असावं अशी शक्यता देखील वर्तवली जाते. आता पोलीस नेमकी ही आत्महत्या आहे की घातपात आहे याचा तपास करत आहेत. मात्र काल रात्री साडेनऊच्या सुमारास सागर धानोरे हा मित्रांना तुम्ही जेवायला बसा, मी वीस मिनिटात जाऊन येतो असं म्हणून बाहेर गेला होता. त्यानंतर त्याचा कोणताही संपर्क मित्रांना झाला नव्हता आणि त्याच्यानंतर त्याचे कुटुंबीय आणि मित्र त्याचा शोध घेत होते. मात्र आज सकाळी त्याचा मृतदेह या एस यू व्ही कारमध्ये कलावती हॉस्पिटल समोर रक्ताच्या थारोळ्यात आढळल्यानं जालन्यात एकच खळबळ उडाली आहे. आता पोलीस या प्रकरणाचा सविस्तर तपास करीत आहेत.
सकाळी सहा वाजताच्या सुमारास आम्हाला माहिती मिळाली की कलावती हॉस्पिटल समोर अ, एक S U V S U V five hundred गाडी आहे, तिच्यामध्ये तिच्यामध्ये कोणतरी आत्महत्या शूट केलेला आहे. आम्ही घटनास्थळी आल घटनास्थळी आलो, फिंगरप्रिंट आणि फॉरेन्सिक लॅब बोलवली, त्या ते तपास सुरू केला. त्यामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालेलं आहे की बस तो सागर श्रीराम धानोरे, वय तीस वर्ष, राहणार तुळजा भवानीनगर, याने आपल्या गाडीत अ, पिस्टल अ, पिस्टल तिच्याजवळ पडलेला होता पिस्टल आणि ते अ, आम्ही पुढचा तपास फॉरेन्सिक आणि याच्या याने करत करीत आहोत.
कुठल्या ठिकाणी घटना झाली सर?
ही कलावती हॉस्पिटल समोर सागर सागर हॉटेलच्या समोर ते रोडवर, मेन रोडवर, बायपासच्या.
काही पिस्टल वगैरे सापडले?
हा पिस्टल हा पिस्टल सापडलेला आहे. पिस्टल हे फायर झालेला खाली केस देखील सापडलेला आहे. त्यामध्ये आम्ही फॉरेन्सिकच्या अ, मदतीने, फिंगरप्रिंटच्या मदतीने पुढील तपास करीत आहोत. प्राथमिक दर्शनी असे दिसून येते की त्याने स्वतः ती फायर केलेली असावी.
कॅमेरामन सुनील खरातसह Sahil Patil, M C N news, Jalna.